जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत चवळीची भाजी कशी बनवायची ती. मी माझ्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पाहूया आपण चवळीची भाजी कशी बनवायची ती. मी इथे शंभर ग्राम इतकी चवळी घेतलेली, तिला रात्रभर भिजत ठेवलेली, दोन पाण्यातून तिला धुवून काढलेली आहे. आता आता मी हिला कुकरला एक शिटी वाजवणार आहे. फक्त एक शिटीच वाजवायची आहे, कारण आपल्याला भाजीमध्ये हिला परत शिजवायची आहे. इथे मी पॅन घेतला आहे. पॅनमध्ये काही मसाले टाकलेले आहेत. सुकं खोबरं आहे, धनी आहे, जिरं आहे, दोन लवंगा, दोन काळ्या मिऱ्या, तेजपत्ता आहे, जावित्री आहे आणि छोटी इलायची आहे. ह्याला आता आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. जास्त आपल्याला याला वाटण करायचं नाही आहे, भाजीला थोडंसंच करायचं आहे. मी ही भाजी आपल्या तीन ते चार जणांसाठी करत आहे. तुम्हाला जर जास्त लोकांसाठी करायची असेल तर तुम्ही मसाले जास्त घेऊ शकता, खोबरं जास्त घेऊ शकता. आपण इथे भाजीची तयारी करणार आहोत. इथे कढईमध्ये दोन ते तीन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तेजपत्ता आणि जिरं सोडणार आहोत. तेजपत्ता आपण आपल्या मसाल्यामध्ये टाकलेलं होतं, जर तुम्हाला नसेल हवं तर स्किप करू शकता, पण तेजपत्ताने फ्लेवर चांगला येतो भाजीला. आता आपण याच्यामध्ये एक कांदा कापणार आहोत. कांदा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला कांदा हा लाल होईपर्यंत परतवायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला कांदा हा लाल झालेला आहे, थोडासा लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकणार आहोत, एक चमचे धनी पावडर टाकणार आहोत, एक चमचा गरम मसाला टाकणार आहोत, अर्धा चमचा इतके हळद टाकणार आहोत. मसाला हा आपल्याला आता तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला आधी माझ्या रेसिपीमध्ये सांगितलेलं की मसाला आपण हा तेलामध्ये जितका चांगला फ्राय करू तितक्या आपल्या भाजीला चव चांगली लागते.
तुम्ही पाहू शकता इथे थोडंसं तेल टाकणार आहे मी, कारण आपला मसाला खाली लागू शकतो म्हणून. आता आपण याच्यामध्ये आपलं जे वाटण आपण मगाशी केलेलं होतं खडा खडा मसाला आणि खोबऱ्याचं, ते टाकणार आहोत. ह्यालाही चांगलं मसाल्यामध्ये आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तुम्हाला जर वाटण जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. मी हे दोन ते तीन माणसांसाठी भाजी दाखवत आहे तुम्हाला. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकणार आहोत. जो खडा मसाला मी ज्या मिक्सरमध्ये केला त्याच्यामध्येच मी टोमॅटोचं वाटण केलेलं आहे, म्हणून कलर हा असा आलेला आहे आपल्या टोमॅटोला. ह्या सगळ्या मिश्रणाला चांगला आपण तेलामध्ये दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेणार आहोत. इथे आपण आता कस्तुरी मेथी टाकणार आहोत थोडीशी फ्लेवरला. असाही आपला मसाला तुम्ही पाहू शकता चांगला भाजून निघालेला आहे. चांगला आपण तेलामध्ये परतवलेला आहे आणि मसाल्याने तेल पण चांगलं सोड सोडलेलं आहे. आता ही जी चवळी आहे आपण एक शिटी मारलेली होती चवळीला कुकरमध्ये, ती आपण टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्टही चवळी टाकू शकता, पण मला ही भाजी पटकन बनवायची होती म्हणून मी ही कुकरला एक शिटीवरती मारून घेतलेली होती. असं डायरेक्ट टाकलात तरी भाजीमध्ये होऊ शकते, कारण आपण याला रात्रभर भिजत ठेवलेली होती. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर ही भाजी हवी असेल तर तुम्ही कुकरलाही लावू शकता, कुकरमध्ये पण पटकन होऊ शकते. पण काही काही जणांना कुकरचा अंदाज येत नसल्याकारणाने भाजीचा गाळ होऊ शकतो, नाहीतर भाजी ही थोडीशी तुटू शकते चवळीची भाजी. आपण ही कढईमध्ये बनवली तर तुम्ही पाहू शकता चवळी आपली अखंड अशी राहिलेली आहे. आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे चांगली अशी चमचमीत आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. इथे मी स्वादासाठी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पाणी टाकून ह्याचं थोडंसं कालवण टाईपमध्येही करू शकता, नाहीतर तुम्हाला जर सुकी भाजी हवी असेल तर सुकी भाजीही तुम्ही करू शकता. तुम्ही पाहू शकता तुम्ही पाहू शकता इथे आपली चवळी ही शिजलेली आहे. डायरेक्ट जर आपण कुकरला जर लावलं तर आपल्या ह्या चवळीचा गाळही होऊ शकतो, पण आपण ह्या एक शिटी कुकरला मारून घेतलेली आहे आणि डायरेक्ट कढईमध्ये टाकल्या कारणाने आपली भाजी ही अशी अखंड झालेली आहे. पण काही प्रमाणात जर प्रमाणात पाणी टाकून जर आपण कुकरला लावलं तर आपली भाजी ही तुटणार नाही, गाळ होऊ शकत नाही. इथे भाजी ही आपली रेडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत सगळ्यांना जय सद्गुरू. सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भाजी कशी झालेली ती. जय सद्गुरू सगळ्यांना.